गेल्या एक महिन्याभरापासून जांबोटी भागाचा संपर्क तुटला होता, कारण ह्या ब्रिजचं काम चालू होतं. इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी इतक्या मोठ्या पावसातसुद्धा हा ब्रिज पूर्ण केलेला आहे. पण हा ब्रिज आज उद्घाटन होतं आहे, म्हणजे ह्या ब्रिजवरून मोटरसायकल व छोट्या चारचाकी गाड्या सोडण्यात येणार आहेत. इथे मल्टी एक्सल ज्या गाड्या जातात त्या अजूनही त्या पद्धतीचा हा ब्रिज झालेला नाही. कृपया मल्टी एक्सल गाड्यांनी या ब्रिजवरून येऊ नये असं आव्हान जांबोटी भागातल्या नागरिकांच्या वतीनं आम्ही करतो आहे. कारण अजूनही साईड भिंती ज्या आहेत त्याचं क्युरिंग व्हायचं आहे आणि तिथलं काम बाकी आहे. फक्त या भागातल्या वाहतुकीसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी मोटरसायकल आणि चारचाकी छोट्या गाड्या सोडण्यात येत आहेत. याचं सगळ्यांनी याची नोंद घ्यावी आणि मोठ्या ज्या गाड्या आहेत, ट्रक वगैरे, त्या रस्त्यावरून येऊ नये असं आम्ही आव्हान करतो. धन्यवाद.